आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. नमस्ते.
प्रया prayagraj
आत्मा नमस्ते मॅडम.
प्रयाग prayagraj शाही स्नान कसं झालं सगळ्यांचं?
आत्मा नमस्ते.
जरा आपला आपला एक एक अनुभव सांगा तर. <laughs> कसं झालं आपली एस्ट्रल ट्रॅव्हलिंग आणि काय वाटलं तुम्हाला?
मॅडम ऐक
हात वर करा आणि नंतर बोलता येईल. विना हातवर करता नाही. हा, काय म्हणता मनीषा? माईक सुरू, जो माईक सुरू करेल त्यांनी बोला. कोणाला शेअर करायचंय?
आत्मा नमस्ते मॅम.
नमस्ते.
हा, ऊर्जा ऊर्जा ग्रहण करताना माझ्या हातात ऊर्जा येत होती पूर्ण तळ हातात एकदम पूर्ण तिथं गेल्यानंतर.
कुठं?
असं सांग, प्रयागराजला गेल्यानंतर तुम्ही बोलला ना ऊर्जा ग्रहण करा गर्दीत, मग ते तळ हातावर माझ्या ऊर्जा पूर्णपणे जाणवत होती मला, पूर्ण आत शिरते ते तळ हातातून असं.
हा, खूप सुंदर, खूप छान, खूप छान. Yes, next.
नमस्ते
आत्मा नमस्ते.
मॅडम. असं प्रत्यक्षात प्रयागराजलाच गेल्यासारखं वाटलं. अं, <laughs> यापूर्वी काशीमध्ये स्नान केलं होतं पूर्ण फॅमिलीनी, पण आज मी अं, माझ्या पूर्ण फॅमिली सोबत तिथं स्नान केल्याचा मला आनंद मिळाला. आणि ते पण ते नशीबवान आपण एकशे चव्वेचाळीस वर्षानंतरचं प्रयागराज. मॅडम तुमचे खूप खूप आभार मॅडम. आणि ती एनर्जी मिळाली, असं वाटलं की आपलं शरीर आता दिव्य शरीर झालंय, पण पूर्ण पॉझिटिव्ह आहोत, जे होईल ते सगळं पॉझिटिव्ह. खूप छान वाटलं.
खूप छान, खूप छान,
खूप रडले मॅडम मी, खूप डोळ्यातनं धाराच थांबल्या नाहीत माझी, रडले मॅडम.
खूप सुंदर. हे बघा, अं, खूप छान. एकानेच माईक सुरू करा, सगळ्यांनी माईक नका सुरू करू. हा, मग ब- फक्त हँड राईज करा, मग आपला आवाज आहे ना ब्लर होतो. नेक्स्ट, कल्पनाने केला होता माईक सुरू. बोला कल्पना. नवीनच आहेत कल्पना. आता बोला, कल्पनाचा माईक नाही होणार परत सुरू. सारिका.
Hello madam.
हम्म. आत्मा नमस्ते. बोला बोला सारिका.
मॅम.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
येत आहे ना ऐकायला?
येतो येतो एकदम क्लिअर.
हा, अं, पूर्ण अनुभव आला. म, सगळं विमानात बसले, वरती गेले, खाली विमानात वरती होते तर खाली असा केशरी दिसत होता. खूप लोक सगळे केशरी कपडे घातलेले वगैरे असे दिसत होते. नंतर बोटीत आपण बसलो, त्यावेळी पाण्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. असा पाण्या पाण्यात हात आपण घातलेला, ते पाणी अनुभवता आलं. आणि डुबकी घातला डुबकी घेतल्यानंतर पूर्ण अशी एनर्जी जाणवली, ऊर्जा ऊर्जा जाणवली. खूप छान प्रसन्न वाटलं. ती अ, सूर्याची कोवळी किरण फील करता आली. खूप छान, खूप छान अनुभव आला.
खूप सुंदर, खूप सुंदर.
प्रत्यक्ष झालं.
Thank you universe, thank you, thank you, thank you. बस एवढं म्हणू शकतो आपण, हो ना? खूप छान. नेक्स्ट. हँड रेज किंवा मग माईक ऑन करून बोला. एका वेळेस सगळ्यांनी केला तर. कल्पना बोला.
नम- आत्मा नमस्ते मॅडम. ऐकू येतंय का?
हा, माईक जवळ घ्या. माईक जवळ घ्या.
हा, ऐकू येतंय मॅडम?
हो.
मॅडम, जेव्हा तुम्ही म्हटले ना डुबकी मारा असं, तर तेव्हा असं वाटलं की माझ्या अंगातली सगळी निगेटिव्ह एनर्जी त्या पाण्यावर आणि पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या शरीरात आली. आणि प- माझे वडील खूप खूप खुश होते. बेटा, तुझ्यामुळे मला हे शाही स्नान करायला तुझ्या मॅडमला thank खूप हसत होते. खूप एन्जॉय मॅडम. आणि ते हे नाही का, ते साई महाराज सचिन तेंडुलकरचे गुरु, ते कुरळे कुरळे केसांचे नाही का, ते खूप दिसले मॅडम मला. आणि माझ्या वडिलांना तिला असे पण सांगितलं ना मॅडम, ते सचिन तेंडुलकर तेंडुलकर. मला ऐकायला नाही येत मॅडम, तुम्ही काय बोलता. हॅलो. ऐकायला येतंय?
तुमचा आवाज नाही येत आहे ताई.
काय? ओके, माझाच आवाज नाही आला. मीच कल्पना ताईंना म्हणते की तुमच्याकडे नाहीये.
मॅडम
बोला भाग्यश्री कोळी.
मॅडम.
एक मिनिट, भाग्यश्रीचा होऊ द्या. थांबा थांबा.
आवाज येतोय का माझा?
हो.
मॅडम.
भाग्यश्री, भाग्यश्री बोला.
असं एकदम ऊर्जा आल्यासारखं फील झालं.
नाही, आवाज नाही येते भाग्यश्री. आवाज येत नाहीये. भाग्यश्री कोळी, तुमचा आवाज येत नाहीये. परत अनम्यूट करा आणि बोला. त्याऐवजी आणखी कोणाला शेअरिंग करायचं असेल तर करा. बोला प्रीती.
मॅडम.
हा बोला आयफोन वाल्या ताई.
प्रीती बोलत आहे मॅम. माझा आवाज येतोय?
हा बोल. येस येस क्लिअर. हा.
मॅम, मला खूप जोरात ठसका आला जेव्हा तुम्ही टॅपिंग कर म्हटला ना, तेव्हा खूप जोरात ठसका आला, अक्षरशः पाणी प्यावं लागलं.
हं, बर.
बाकी खूप सुंदर प्रत्येक गोष्ट जाणवली आणि प्रत्येक गोष्ट ज्यांना सोबत घेऊन गेली होती ते पण सोबत घेऊन आली त्यांना. त्यांचा हात पकडून डुबकी घेताना पण नाकात पाणी गेलेलं जाणवलं मला. <laughs> म्हणजे इतक्या विश्वासाने मी त्यांना ज्यांना घेऊन गेली होती त्या पण विश्वासाने आल्या माझ्यासोबत.
खूप छान. खूप छान. कोणाला नेलं होतं ग?
नाव नाही सांगत,
<laughs> खूप ओके ओके.
सिक्रेट आहे.
खूप छान. ठसका पण लागला.
छान अनुभव आला मला. ठसका पण लागला टॅपिंग करताना.
बरं. खूप छान.
म्हणजे आता पण तो येतोच आहे मला ठसका अजून पण.
ओके.
प्रत्यक्ष अनुभव घेतल्यासारखं झालं, असं वाटतं प्रयागराजला जाऊन आली मी.
छान.
आणि माझ्यासोबत माझ्या मुलाला पण बसवलं होतं मॅडम मी, फक्त ऐक म्हणून सोबत.
आणि खूप छान. मस्त.
Thank you.
छान. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you.
Next. काही करा जरा माईक सुरू करून बोलण्याची. मला सुद्धा पुढच्या सेशनला जायचं आहे. बोला आता भाग्यश्री, तुमचा आवाज येते का बघा.
आत्मा नमस्ते मॅम.
हा, नमस्ते.
खूप छान झाला प्रवास. सुरुवातीपासून इथे येईपर्यंत असं सूक्ष्म देहातून मस्त प्रवास झाला. मला खूप आवडलं मॅडम स्नान करायला. ते डुबकी आंघोळी करतो तेव्हा असं मस्त ती ऊर्जा जाणवली.
अनुभव.
परत ना तुम्ही बोलले की आपला प्रकाश अनुभवा, आभा मंडल अनुभवा, तेव्हा मला असं प्रकाशमय खूप छान वाटलं, खूप फील झालं ऊर्जा खूप मस्त.
खूप सुंदर. खूप.
हा.
खरं तर ग्रँडमास्टर अनुभव करतातच, त्यांना त्या गोष्टीचा अनुभव येऊ शकतो. पण जेव्हा फर्स्ट, सेकंड, थर्ड डिग्रीचे लोक अनुभव सांगतात ना, तेव्हा खूप छान वाटतं विशेष. ते बघा आता कल्पना ते परत येतील त्या <laughs> रेंजमध्ये. खूप सुंदर, खूप सुंदर. करुणा, काय वाटलं?
मला दिसलं मॅडम की पहिले मला खूप मोठा प्रकाश दिसला आणि जिन्याने मी वरती गेली आणि मला लाल कार्पेट खरंच दिसलेलं की मी चढली आहे.
हं.
आणि मला ट्रॅव्हल्स पण दिसली की मी ट्रॅव्हल्स मध्ये चढली आहे, बसली आहे, जेवण करताना पण दिसले मी. आणि सर्वात मोठं की मी ते ना- याच्या नदीच्या किनाऱ्यावरती बसून खरंच प्रेयर करत आहे. आणि सर्वात मोठं मला ज्योतिर्लिंग दिसली की मी तिला असं आलिंगन करतोय.
खूप छान.
छान वाटलं. हम्म.
खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
हम्म.
छान. Thank you, thank you, thank you. आणखी कोणाला शेअरिंग करायचं आहे? एक शेवटचं शेअरिंग हात वर करावं लागेल. बोला राजेंद्र सर.
खूप छान वाटलं, एकदम पूर्ण निगेटिव्ह एनर्जी तिथं निघून गेली आणि शाही स्नान केल्यानंतर पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी प्राप्त झाली. खूप ऊर्जा मिळाली. आणि धन्यवाद ब्रह्मांडीय ऊर्जेचे, धन्यवाद तुमचे. पुन्हा एकदा प्रयागराजचं दर्शन. धन्यवाद, धन्यवाद. दोनदा स्नान झालं.
दोन वेळा झालं, परत नंबर लावला सरांनी. <laughs> काय हरकत.
त्यावेळी छान वाटलं, आता त्याच्यापेक्षा छान अनुभूती आली. मस्त. धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. कल्पना ताई शॉर्टकट मध्ये बोला हा, तुम्ही आता रेंजमध्ये आल्या तर पटकन.
मॅडम, आपण जेव्हा डुबकी मारली ना, तुम्ही म्हणे डुबकी मारा आता, तेव्हाच माझं सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून गेली. आणि अं, माझे वडील सुरुवातीपासून खूप खुश होते, इतके खुश होते की बेटा मी किती नशीबवान आहे तुझ्यामुळे, तुझ्या मॅडममुळे मला आज इथे शाही स्नान करायला भेटतंय. मग ते सगळं मला, आणि वेरूळची हे महादेवाची पिंड दिसली, तिथे माझ्या वडील नमस्कार करतायत, मी नमस्कार करते. आणि सचिन तेंडुलकरचे गुरु नाही का मॅडम, ते असं कुरळे कुरळे केस होते, ते खूप दिसले मला रथावर बसलेले. परत माझ्या वडिलांनी पाया पडलो, आम्हाला आशीर्वाद देता ते. परत जेवण पण खूप सुंदर होतं, शिरा वरण भात, छान जेवण केलं आम्ही. आणि माझे वडील खूप खुश होते मॅडम, म्हणे तुझ्या मॅडमला thank you म्हण बेटा, बघ किती नशीब आणि अशा मॅडम भेटल्या तुला, तुझं तर झालंच झालं शाही स्नान, पण माझं पण झालं बघ, तुझ्या माझा खूप कौतुक करत होते मॅडम. तुम्हाला कोटी कोटी वेळा thank you, तुमच्यामुळे हे सगळं झालं मॅडम. ब्रह्मांडीय शक्ती thank you, reiki thank you, reiki thank you, ब्रह्मांडीय Shakti thank you.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you universe, thank you, thank you, thank you, thank you universe.
आम्हाला एवढी ऊर्जा प्रदान केल्याबद्दल की आम्ही सूक्ष्म शरीरातून प्रयागराज प्रवास करून येऊ शकलो, याची ऊर्जा आम्हाला या ब्रह्मांडाने प्रदान केली, त्याकरिता खूप धन्यवाद. युनिव्हर्सचे धन्यवाद मानूया, युनिव्हर्सचे धन्यवाद मानूया. ओके कांचनताई, मी संधी देते आहे तुम्हाला, बोला. कोण बोलणार? लीनाताई, सुरेखाताई, सायली, लीना तांबे.
खूप खूप छान वाटलं. मी मिस्टरांना घेऊन गेले होते सोबत. डुबकी पण दोघांनी एकदाच एकाच वेळेस मारली.
छान.
तेव्हा ते मला एवढं त्यांना पण एवढं छान वाटलं. मला मला खूप छान वाटलं. एनर्जी तुझ्यामुळे मलाही एनर्जी मिळाली. हं. जेवण पण छान होतं. खूप खूप छान होतं मस्तपैकी.
जमलं.
हं.
खूप छान. हो ना, जोडीने जोडीने स्नान करायचं असतं ना.
खूप छान छान. खूप आनंद.
<laughs>
जोडीने तेवढं मिळालं, तेवढं भाग्य तुमच्यामुळे आम्हाला मिळालं. नाही तर प्रत्यक्षात काय आपण जाऊ शकत नव्हते. ते तुमच्यामुळे आम्हाला तिकडे जायला डुबकी मारायला मिळाली.
प्रत्यक्षच गेलोय लीनाताई.
नाही, तसं हो, प्रत्यक्षात तसं गेलोच आम्ही.
हा, येस, खूप सुंदर, खूप छान.
अप्रत्यक्षात सांगते हा. हम्म. खूप सुंदर, छान, खूप सुंदर.
Thank you, thank you, thank you. सुरेखाताई सालुंके. माईक माईक बंद आहे.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
पहिले पहिले अगोदर विमानाचं जेव्हा जिना चढत होती तेव्हा मी पहिले अडखळले मॅडम.
हा.
तुम्ही सगळे पुढे गेलात, मी मागे राहिली.
हा.
आल्यानंतर तुमच्या सोबत तिथे आल्यानंतर जेव्हा आपण नागा साधूंकडे गेलो ना, तेव्हा थोडी मला भीती वाटली त्यांची, नागा साधूंची भीती वाटली मला थोडीशी.
हा.
पण जेव्हा स्नान केलं मी नदीमध्ये तेव्हा फ्रेश वाटलं, एकदम प्रकाश जाणवला आणि पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्या शरीरामध्ये माझ्या वाहत होती, असा अनुभव आला मला.
खूप छान.
पण नागा साधू मला खूप भीती वाटली मॅडम. त्यांच्या समोर तुम्ही जेव्हा नेलं, त्यांच्याकडे बघा म्हणल्यानंतर थोडीशी भीती वाटली मला त्यांची.
बरं बरं, काय हरकत नाही, काही हरकत नाही, वाटू शकते, हो की नाही?
हा.
हं. हो शीतल, येते मी तुमच्याकडे.
हा.
ओके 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 कोणी हातवर केला? माने दादांनी हातवर केला आहे. सायली नार, हा माईक सुरू करा सायली. हं. त्यानंतर माने दादा, माने दादांनी हँड राईज केलाय. सायली करता माईक सुरू? माझा आवाज आज लेट येतोय तुम्हाला थोडासा. सायली होतो का? नाही होत आहे? हा, तो माने दादा, शशिकांत दादा, तुम्ही हँड राईज केला पण तुम्ही दिसून नाही राहिले आम्हाला.
शशिकांत दादा, तुमचा कॅमेरा समोरचा लागलेला आहे. कॅमेरा बंद करून परत सुरू करा.
ओके.
हा, आता बरोबर आहे.
नाही झालं ना.
ओके, बोला.
खूप खूप धन्यवाद.
कशाबद्दल? रेंज कमी आहे. तोपर्यंत तोपर्यंत आपण संधी देऊया. पहिल्यांदा आल्या आपल्यासोबत माने माने दादा, तुम्ही रेंज रेंज कमी आहे.
अनेक ऋषी साधू आता शरीर सोडून दुसरीकडं.
हा, आता परत बोला. आता रेंज आहे तुमची, रेंज नव्हती.
तर फार व्यक्त करणं तसं अवघडच आहे, कारण का माहितीये का, अं, अगोदर फार पूर्वी ऐकलं होतं की कित्येक साधू आपले शरीर सोडून दुसऱ्या शरीरात धारण करतात. तसा तो अनुभव आहे की आपल्या त्या सूक्ष्म शरीरात त्या प्रयागराजला जाणं, त्या प्रयागराचा अनुभव घेणं आणि तुम्ही जे स्वप्न म्हणजे तुम्ही जे इच्छा करता ते इच्छा तुम्हाला प्रकट होऊन दिसते तिथं. हे प्रॅक्टिकल अनुभव आहे. म्हणजे त्या ताईंनी पण सांगितलं गंगेच्या पाण्याने शहारे आले. It is not possible. हे फार अशक्य कुठली गोष्ट आहे हा अनुभव करणं म्हणजे. ऍक्च्युली हेच रिअल प्रयागराज स्नान आहे. आता जे स्नान केलं ना तुमच्याजवळ, हा खरा अनुभव आहे. हा अनुभव हा अनुभव व्यक्त करण्यासारखे नाही, हा अनुभवातीत आहे, अंतःकरणात ठेवण्याचा आहे हा प्रसंग. इतकं सुंदर झालं.
तुमचा व्हिडिओ व्यवस्थित ठेवता. व्हिडिओ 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 डोकं नाही दिसत आहे तुमचं.
हा
तुमचं डोकं दिसत नाही आहे. हा, आता आता दिसतंय.
हा म्हणजे हा हा अकल्पातीत आहे अनुभव आणि कन्सेप्ट परफेक्ट आहे, फार आवडली. मी तो प्रत्यक्षाने एन्जॉय केला. मी त्यामधून गेलो, त्या प्रसंगामधून गेलो, मी व्हिज्युअलाइज करत होतो की ऍक्च्युली किती शक्य आहे, पण ते कुठल्या तरी गुरुचा बोट धरूनच शक्य आहे. आणि ते मिळाला तो अनुभव आणि खूप आनंद झाला. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, धन्यवाद.
खूप छान, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you म्हणूया युनिव्हर्सला, त्यांनी आपल्याला ऊर्जा दिली पुढे येण्याची, बरोबर आपल्याला घेऊन गेलेत, हो ना? येस शीतल.
हो ना.
थांब थांब बाळ थांब, तुझ्या मम्मीचा हात तू वर करते मला दिसतेस तू, थांब जरा. शीतल जगताप.
आत्मा नमस्ते मॅडम. खूप छान वाटलं.
आत्मा
खूप छान वाटलं मॅडम. तुम्ही जे म्हणला ना अ, तुम्हाला म्हणजे गु- आपले जे गुरु भेटले तसं मला स्वामी समर्थांचं दर्शन झालं. आणि नंतर खूप ते नदीमध्ये स्नान करताना पण असं थंड, अजूनही शरीर थंड थंड वाटते जे स्नान केलं तेव्हाच. आणि खूप छान वाटलं. आणि नंतर महादेवाच्या पिंडीपाशी गेल्यावर पण खूप ऊर्जा जाणवली नाही का, असं प्रकाश वाटत होता. महादेवाच्या पिंडीमधनं प्रकाश येतोय आपल्याकडे असं वाटत होतं. खूप छान वाटलं मॅडम. आणि घरी आल्याच्या नंतर ना असं डोक्यामध्ये अ, जड जड झाल्यासारखं वाटलं आणि पूर्ण शरीरामध्ये मुंग्या आल्यासारख्या झाल्या.
रिलॅक्स आहात शीतल? ओके आता?
काय म्हणलं मॅडम?
आता ओके आहात?
हो, आता ओके आहे.
ओके. ठीक आहे.
डोकं फक्त जरा जड जड झालं आणि नंतर मुंग्या आल्यासारखं वाटलं जरा असं. आता जरा थोडे व्यवस्थित आहे.
खूप छान, खूप छान, मस्त.
बाकी खूप छान वाटलं.
भारती ताई, भारती ताई लकडे मॅडम, मी आलीच नाही. दोन तीन वेळा झालं शाही स्नान, पण लकडे ताईच्या हातीच नव्हतं लागलं. हो ना? बोला लकडे ताई.
हो मॅडम, तुम्ही जे जे सांगितलं ते सर्व फील होत होतं. बोटीमध्ये बसलेलं, विमानात बसलेलं आणि नदीच्या पाण्यात हात ठेवलेला, ते सर्व काही जाणवत होतं, असं फील होत होतं. खूप छान वाटलं. आम्ही सगळेच गेलतो घरातले. <laughs> खूप खूप छान वाटलं मॅडम. धन्यवाद तुमचे.
खूप सुंदर, खूप छान, मस्त. पहिल्यांदा फर्स्ट डिग्रीलाच आहे ज्योतिताई कदम. काय फील करता आलं तुम्हाला? बघूया बरं आपण, कारण नव्या लोकांनी एस्ट्रल ट्रॅव्हलिंग म्हणजे थोडंसं. बोला ज्योतिताई, अनम्यूट करा. हे नवीन लोकांचे व्हिडिओ आणि माईक या जरासं नाही. हा, आता बोला.
खूप छान वाटलं. असं वाटलं की म्हणजे पूर्ण शरीरात ऊर्जा निर्माण झाले आणि असं वरती म्हणजे प्रकाश निर्माण झाल्यासारखं वाटत होतं.
प्रयागराज अनुभवता आलं का तुम्हाला? तिथं स्नान वगैरे अनुभवता आलं?
हो हो हो.
खूप सुंदर, खूप सुंदर. हे ग्रुपची एनर्जी सोबत असली की नवीन लोकांनाही कठीण नाही गेलं. खूप छान, मला आनंद झाला. कारण कसं आहे, खरं तर आपण फर्स्ट डिग्रीच्या सदस्यांना नाही घेत, पण यावेळेस म्हटलं नाही, मग ते मागे राहून जातील. चला तर. <laughs>
खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. छान छान. माझी श्रद्धा काय म्हणता मनीषा ताई, तुम्ही माईक परत सुरू केला.
मी ऍक्च्युली मॅडम सॉरी म्हणते, मी चार वेळा आले प्रयागराजला.
चार वेळेचा
नाही सांगितलं होतं तरी चोरून आलेले सदस्य हे. हा. <laughs>
नाही, पहिल्यांदा स्टार्टिंगला गेलो तेव्हा तीन दिवस, ते तीन वेळा तेव्हा मी आलेलेच होते. पण त्यावेळेचे ते अनुभव राहिले होते माझे. प- पहिल्यांदा पहिल्या वेळेस आले त्यावेळेस अं, म्हणजे मला काहीच जाणवत नव्हतं, फक्त असं डोकं जडजड आणि असं फक्त मी फिरत होते असं, म्हणजे असं फिलिंग होत होतं. नंतर सेकंड टाइमला मी अं, झोपले होते का खाली पडले होते काय माहित नाही, पण असं एकदम झटकेने जागेवर तुम्ही केलेलं होतं त्यावेळेस, अं, हे केल्यानंतर डुबकी मारल्यानंतर. आणि तिसऱ्या वेळेस मला अ, प्रा अ, हे पाणी नदी दिसले आणि ज्योत पण दिसली त्यावेळेस. अ, आपण महादेवच्या पिंडीकडे जातो पाणी घालायला त्या त्या दरम्यान. आणि आता आज- आजचा अनुभव म्हणजे मी ते सांगितलं की ऊर्जा जाणवली आणि प्रसादाचा वास आला मला असं एकदम.
अच्छा, म्हणजे चार वेळा येऊन तुम्ही सर्व स- परिपूर्ण केला प्रसाद खाण्यासहित.
ठीक आहे. हा, असं म्हणून ते सांगायचं राहिलं होतं माझं, म्हणून मी पुन्हा हे केलं.
<laughs> बरं बरं बरं.
पण आपल्या म्हणजे आज जास्त लोक नव्हते ना, बघितले मी सहासष्ट पर्यंतच गेले होते म्हणून जॉईन झाले, नाही तर मी नव्हते येणार.
बरं केलं. येस, मी सांगितलं होतं आज. हा, जर तुम्ही करून बघा पंधरा वीस मिनिट लेट, बरं केलं.
हा.
ओके, काय हरकत छान छान.
Thank you.
श्रद्धा, श्रद्धा वैंगणकर. बाकीच्या सदस्यांना अं, ज्यांची व्हिडिओ बंद आहेत त्यांना मागे केलं आहे. बोला श्रद्धा.
नमस्कार.
बाळाने येऊ बाळाने येऊ दिलं की नाही प्रयागला?
नाही, एकटीच गेली होती.
ओके.
अम, मस्त झालं मॅडम. अ, पाण्यात जेव्हा डुबकी मारायचं टाइम आला तेव्हा पाणी खूपच थंड वाटत होतं. हळूहळू हळूहळू करून अ, पूर्ण मारली. आणि मग जेव्हा तुम्ही ज्योतिर्लिंगाचं सांगितलं बघा, तेव्हा खूपच ऊर्जा जाणवली. म्हणजे असं अ, हे निर्माण झालं होतं, ज्योतिर्लिंग दिसलं आणि मग त्याचीच ज्योत अशी दिसली आणि असे वलय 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 असे खूपच येलो कलर दिसला, असा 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 वाढत जातो एक असा खूप प्रकाश दिसला.
खूप छान. आनंदी आनंद सगळीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद. Thank you all of you. तुम्ही सुद्धा सगळेजण अ, एक अनुभव घेण्यासाठी तयार असता. तुम्ही सुद्धा बघा ना, सर आहेत, हे आहे, बरेच जणांनी डबल डबल चान्स मारला, म्हणजे कुठेतरी काहीतरी असेल ना. जर काय एक वेळा परत परत जर चान्स घ्यावासा वाटतो तर कुठेतरी या अ, आपण म्हणूया ध्यान प्रक्रियेमधून प्रयागला जाऊन शाही स्नान करण्यामध्ये काहीतरी असेल ना, त्याशिवाय काय आपल्याला परत परत जावंसं वाटलं असतं, हो की नाही? येस. तर युनिव्हर्सने आपल्यासाठी ही ऊर्जा आणि ऊर्जामय शरीर तयार ठेवलं आहे, जेणेकरून आपण एखादी गोष्ट खरोखर खूप छान प्रकारे फील करतोय. खरं तर मला अजूनही खूप थंडी वाजते, काय माहिती तुमच्या बरोबर सगळ्यांची काळजी घेता घेता मी थंडीच राहिली. <laughs> खरंच खूप थंडी वाजते. तर अ, <clears throat> thank you म्हणू आपण युनिव्हर्सला, की युनिव्हर्सने आपल्याला आणि छान सर्व हीलिंग एंजल सर्व सर्व thank you all of you, thank you universe. तुम्ही आम्हाला सोबत दिली. सगळा अनुभव घेण्यासाठी खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you all of you. आत्मा नमस्ते.
मॅडम.